नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण Jwariche appe बनवणार आहोत. आपण वेगवेगळ्या प्रकारचे आप्पे बनवतो, रव्याचे आप्पे, मिक्स डाळीचे आप्पे, मूग डाळीचे आप्पे, तांदळाचे आप्पे, अशा प्रकारचे आप्पे बनवत असतो. तर Jwariche appe हे पचायलाही खूप हलके असतात, डायबिटीजच्या पेशंटसाठी खूप उपयुक्त आहे, शुगर लेवल मेंटेन करण्यासाठी. तर हे आप्पे आपण टोमॅटो सॉससोबत खाऊ शकतो, चिंचेच्या चटणीसोबत खाऊ शकतो, दह्याच्या चटणीसोबत खाऊ शकतो. तर चला सुरुवात करूया. इथे मी घेतलेले आहे दोन वाट्या ज्वारीचे पीठ. ज्वारीचे पीठ हे न चाळता घ्यायचे आहे आणि इकडे त्यामध्ये नंतर आपण टाकणार आहोत चार चार चमचे रवा, बारीक रवा टाकणार आहोत. रवा टाकून झाल्यानंतर आपण दोन चमचे बेसन टाकणार आहोत. बेसन तुम्ही नाही टाकले तरी चालेल, पण बाइंडिंग खूप छान होतं याने. आणि इकडे घेतलेला आहे एक चमचा ओवा. ओवा आता असा हातावर रगडून घ्यायचं, त्यामुळे असा खूप छान वास येतो. आणि एक चमचा जिरे घेतले बघा मी, अर्धा चमचा हळद घेतली आहे. आता इकडे मी बारीक चिरलेला एक टोमॅटो, एक ढोबळी मिरची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, ते सर्व यात टाकून दिले. आणि अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा आहे तो पण यामध्ये टाकलेला आहे. चार ते पाच हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि सहा सात लसणाच्या पाकळ्या असं ठेचा केलेला आहे ते टाकलं आहे. आता इथे टाकलेलं आहे मी एक वाटी दही आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि हे सर्व मिश्रण हात हाताच्या साहाय्याने किंवा विस्कलच्या साहाय्याने मिक्स करायचं आहे. अगोदर पूर्ण दह्यासोबत मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला वाटलं तर थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. काही वेळेस दही घट्ट असते, काही वेळेस दही पातळ असते, त्यानुसार आपलं पाण्याचं प्रमाण लागू शकतो. पण जास्त पातळही करायचं नाही याचं मिश्रण, थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे. मला इथे एक वाटी दही लागलं होतं, तर आता दही माझं घट्ट होतं ना, त्यामुळे मला थोडंसं पाव वाटी पाणी लागलेलं आहे.
बघू शकता आपलं बॅटर तयार झालेलं आहे. असं ब्रॅ बॅटर तयार करून घ्यायचं आहे आणि हे बॅटर दहा ते बारा मिनिटासाठी भिजवण्यासाठी आपण ठेवून देऊ. आता हे भिजून झालेलं आहे. तर इकडे मी पाव चमचा सोडा घेतलेला आहे आणि सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी इथे मी थोडंसं पाणी टाकले आणि मिश्रण परत हलवून घेतलं आहे एक दिशेने, एकाच दिशेने हलवायचं आहे मिश्रण. मिश्रण हलवल्यानंतर आपलं बॅटर आहे ना ते असं फुगलेलं आहे बघा. आता आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे. इकडे मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलं आहे. आता आप्पे पात्र तापल्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहोत आपण. आपण तेलाऐवजी ते कधी तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता. आता चमच्याच्या साहाय्याने आपण आप्पे पात्रामध्ये हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. फुलगच्च नाही भरायचं, थोडंसं कमीच टाकायचं, एक चमच्याला थोडंसं जास्त टाकायचं आहे. आता आपलं हे बॅटर टाकून झाल्यानंतर आप्पे पात्रामध्ये आप्पे शिजवण्यासाठी आपण झाकण ठेवून देऊ. सात ते आठ मिनिटासाठी आप्पे वाफवून घ्यायचे आहे. सात ते आठ मिनिट झालेले आहे बघा. आता इकडे आपण आप्पे पलटून देऊ चमच्याच्या साहाय्याने, फोर्क चमच्याच्या साहाय्याने किंवा आपल्या साध्या चमच्याच्या साहाय्याने पण उलटू शकतो आपण ते. बघू शकता किती खरपूस भाजलेले आहे आपले आप्पे.
आता हे पलटवलेले आप्पे आहे ना, आपण परत तीन ते चार मिनिटांसाठी वाफवून घेणार आहोत. झाकण ठेवून देऊ आता आणि तीन ते चार मिनिटांसाठी वाफवून घेऊ. बघू शकता आता तीन ते चार मिनिटांत आपले आप्पे तयार झालेले आहेत. बघा किती खुसखुशीत झालेले आहेत आणि मऊसूत झालेले आहे, आतपर्यंत जाळी पडलेली आहे. तर असे चवदार असे ज्वारीच्या पिठाचे आप्पे घरी बनवून बघा आणि व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.